जय शिवराय मित्रांनो, आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची गारद व त्या गारदेचा अर्थ. सुरुवातीला आपण महाराजांची गारद बघूयात. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. आता आपण या गारदेमधील शब्दांचा अर्थ बघूयात. सुरुवातीला येतो गडपती. गडपती म्हणजेच गटकोटांचे अधिपती, राज्यातील गडकोटांवर ज्यांचे आधिपत्य आहे असे महाराज. गजअश्वपती म्हणजेच ज्यांच्याकडे स्वच्छ मालकीचे हत्ती व घोडदळ आहे असे महाराज. भूपती व प्रजापती म्हणजेच वास्तविक राज्याभिषेक म्हणजे राज्यकर्त्याचा भूमीशी झालेला विवाह आहे, म्हणजेच ज्यांनी राज्यातील भूमीचे व प्रजेचे पती हे पद स्वीकारले आहे आणि त्याचे सर्वथा रक्षण करणे आणि पालन हे ज्या राज्यकर्त्याचे प्रथम कर्तव्य आहे असे महाराज. सुवर्णरत्न श्रीपती म्हणजेच राज्याच्या खजिनातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सुवर्ण यावर ज्याचे आधिपत्य आहे असे महाराज. अष्टवधान जागृत म्हणजेच आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित म्हणजेच ज्याच्या पदरी प्रत्येक शास्त्रात निपुण असले आठ प्रधान आहेत आणि राजकारभारात जे त्यांचा सल्ला घेतात असे महाराज. शिवरायांनी राज्य हाकण्यासाठी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले होते. न्यायालंकार मंडित म्हणजेच कर्तव्य कठोर आणि न्याय कठोर राहून सत्याच्या बाजूने व न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत म्हणजेच सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या व शास्त्रात पारंगत असलेले महाराज. महाराज शस्त्रविद्या पारंगत होतेच, त्याचबरोबर राजांनी शास्त्रसुद्धा पारंगत केले होते. राजनीती धुरंधर म्हणजेच आदर्श राजकर्त्याप्रमाणे राजकारणाच्या डावपेचांमध्ये तरबेज असलेले महाराज. खऱ्या अर्थाने महाराज राजनीती धुरंधर होतेच. किरिमी कवा वापरून शत्रूला ठरवण्यात महाराज पटाईत होते. प्रौढ प्रताप पुरंदर मोठे शौर्य गाजवून ज्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला असे महाराज. महाराजांनी अनेक लढाया जिंकत हिंदवी स्वराज्य प्रस्थापित केले होते. क्षत्रिय कुलावतंस म्हणजेच क्षत्रिय कुळात जन्म घेऊन ज्या कुळातील सर्वात मोठा पराक्रम गाजवलेले महाराज.
सिंहासनाधीश्वर. जसा देव्हाऱ्यातील देव अधीश्वर असतो, तसेच बत्तीस मन सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे, सिंहासनाचे अधीश्वर असणारे असे महाराज. राजा राजाने राज्याभिषेकासाठी बत्तीस मन सिंहासन बनवून घेतले होते. महाराजाधिराज. विद्यमान सर्व राजांमध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी ज्याच्या आधिपत्याखाली राहण्याचे स्वीकारले आहे असे महाराज. राजा शिवछत्रपती. ज्याच्यावर सुवर्णाचे छत्र चामरे ढळत आहेत आणि प्रजेने छत्र ध धरून ज्याच्या आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे असे महाराज. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.